राष्ट्रहितासाठी करायचं मतदान.
राष्ट्रहितासाठी करायचं मतदान.
लोकशाहीचा करायचं सन्मान.
लोकशाहीचा करायचा सन्मान.
100% हो करायचं मतदान.
100% हो करायचं मतदान.
ते खूप चांगल्या पद्धतीचा हा उपक्रम आहे आणि खऱ्या अर्थाने याच्यातून प्रत्येकजण त्या ठिकाणी नकळत मागं वळून पाहत होता, थोडा थांबत होता, त्यांच्याशी फोटो काढत होता. तर अशा पद्धतीचा हा स्तुत्य उपक्रम आहे आणि कसबे सर यांनी जे ही रचना लिहिलेली आहे ती खूपच अतिशय आनंदाची आणि स्तुत्य आहे, सर्वांना समजेल अशी आहे. तर त्यांनासुद्धा धन्यवाद देतो, नाट्य परिषदेला धन्यवाद धन्यवाद देतो आणि सर्वांनी जास्तीत जास्त मतदान करावं अशी सर्वांना विनंती करतो.
संस्कृतीमध्ये सकाळी सकाळी वासुदेवाचं दर्शन होत असे, आता ते दुर्मिळ झालं आहे. पण आज सकाळी गार्डनमध्ये फिरायला आलो आणि एका नाही तर चार वासुदेवांचं दर्शन घडलं आणि छान गीत सादर करत होते. तेव्हा लक्षपूर्वक ऐकलं तेव्हा लक्षात आलं की हे मतदार जागृतीचं गीत आहे आणि त्याची रचना इतकी सुबोध, सुंदर, सुगम आहे की लोकांना सहजपणे कळेल अशा पद्धतीचे शब्द आणि लोकांनी अधिकाधिक मतदान करावं यासाठी प्रबोधनात्मक सादर केलेलं गीत उत्तम वाटलं. तेव्हा उत्सुकतेपोटी चौकशी केल्यावर लक्षात आलं की अखिल भारतीय नाट्य परिषदेच्या पिंपरी चिंचवड शाखेच्या वतीनं भाऊसाहेब भोईर आणि त्या सर्व सहकाऱ्यांनी एक विधायक आणि समाज उपयोगी आणि लोकशाही बळकटी करण्यासाठी म्हणून एक उपक्रम म्हणून सांस्कृतिक संस्थासुद्धा मागे राहू नयेत, तर सांस्कृतिक संस्थांनीसुद्धा लोकशाहीच्या उभारणीसाठी, लोकशाहीच्या बळकटीसाठी केलेला हा उपक्रम मला अत्यंत स्तुत्य वाटला. खरं तर हे गीत इतकं सुंदर आणि चांगलं आहे की ते ध्वनिमुद्रित करून अधिक लोकांपर्यंत गेलं तर अधिक चांगलं वाटतंय. या सगळ्या वासुदेवांचं आणि या गीताची निर्मिती करणारे आमचे मित्र आसारामजी कसबे यांचंही मनापासून धन्यवाद.